लग्न म्हणत तुमचं चाळीस तारखेला आता दीडशे वर्ष पोरगे भेटले काल तुम्हाला डांबरासारखं कलर कवळे जर त्याला मिशा फुटला डायरेक्ट बिगर पेता उड्या हल्ल्या म्हणे काल तिने एका म्हाताराला फेकून डोळा मारला म्हणे लग्न फेकून फेकून डोळा हल्ला म्हणे काल तिने. आता लग्न तिथं चाळीस तारखेला, आता ते तीस तारखेला कोतडे जमटे कोतडे भात करू जेवायला आता डायरेक्ट तुका लावून चपाती करू डायरेक्ट. या चला कुकू चला लग्नाला चला लग्नाच्या हवा बँड बाजा लावा कुत्रे का कलाम पोर बांधा खांबाला एकदा शंभर तिघे तिघे पुसान जेवायला बसा कुठे गेले धरपेन शंभर वरती कुठे गेले पार नवऱ्याला मार. ओके.
आ, कुठले आहेत साहेब?
आम्ही भूमचे.
अ, लग्न झालंय का?
झालं की मला साडेतीन लाख अडीच बायका त्यांचा.
असं आहे का?
हा, चारशे तरी पण सोडून दिलं साहेबांना डायरेक्ट.
आणि सासरे बाबा काय करतात?
सासू बजरा सासरे बुवा खुरपण काढतात बिगर टायराची गाडी.
शेती किती आहे?
दीडशे अकाउंट.
असं आहे का? काय शेतीमध्ये सध्या?
चारशे एकर पत्र बेसर म्हणाले चलीमध्ये मोटर लावली आता साहेबांना डायरेक्ट आता.
असं आहे का?
हा.
अ, पोरं सोरं किती आहेत?
मला साडे ते त्या- चा- पाचशे अकाउंट पुर ती.
असं ड्युटी कुठे आहे आता?
आम्ही हगरदानी पोलीस स्टेशनला वैतकवाडीला राहणार सगळीकडे.
असं आहे का? इकडे तर दंगल झाली का राव काल?
हा हा, काल दंगल दंगल झाली म्हणा आता एका म्हाताऱ्याला फेकून डोळा मारला म्हण काल तिनं.
असं आहे का?
आरलेचे टायर पंक्चर केले, बैलगाडीचे काचा फोडे यांना यंदा म्हणा त्यांना.
असं आहे का?
हा.
मग आता शेतीमध्ये काय आहे सध्या?
हमें तुमसे हुआ ये प्यार हम क्या करे. शेतीमध्ये चाळीस एकर पेसर म्हणाले चुलीमध्ये मोटर लावली यंदा.
असं आहे का?
पत्र्यावर ऊस लावला यंदा.
असं आहे का?
आणि मिरच्या पेरल्या आता दीडशे अक्कावन्न.
असं आहे का?
हा, आणि मुळं पेरलं, टमाटे पेरले, बटाटे पेरले यंदा.
आणि आता असा पगार किती आहे तुम्हाला असं?
आम्हाला चारशे तरी पण.
आणि इथं धाड टाकायला आले का यांच्या मेडिकलवर?
हा, ह्यांच्यावर धाट टाकायला आले यंदा आता.
हा.
हा, लग्न करून टाकेन त्यांचं मी पिवळे मंगळवार आता. दीडशे वर्ष म्हातारी पेरले काल त्याला डांबरासारखं कलर.
आणि काही सापडलं का यांच्याकडं?
हा, ब- सापडलं की त्यांना आता चो- चोरीचा माल वापरते ती बिगर टायरात.
असं आहे का?
हा,
मग काय मग आता त्यांच्यावर गुन्हा दाखल करणार?
करावं लागेल चाळीस तारखेला.
असं आहे का?
हा, त्याला त्याला हगरदाने पोलीस स्टेशनला नाही जाणार तर हरभरच्या झाडाला पाय बांधावं लागेल त्यांचं डायरेक्ट आता.
मग आता त्यांना असं आहे का?
हम्म.
मग आता त्यांना कधी नेणार तुम्ही?
चाळीस तारखेला.
चाळीस तारखेला.
हा, तेहतीस तारखेला लग्न करून टाकेन त्यांचं डायरेक्ट.
आणि काय माल जप्त केला त्यांचा?
हा, त्यांना मटकाव मटकाव हे केला, जप्त केला.
हा, असं आहे का?
हा,
हां हां. ए हं.
ओके.